नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आगामी महिन्यामध्ये येणाऱ्या पाच महत्त्वपूर्ण नोकरीच्या जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत. ही जाहिराती कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वात अगोदर वनरक्षक भरती, नंतर पोलीस भरती, काही दिवसा अगोदर एस टी महामंडळ भरती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ह्या तिन्ही भरत्या आगामी दोन ते तीन महिन्यामध्ये येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. सर्वात अगोदर वनरक्षक भरती, नंतर पोलीस भरती येणार आणि एस टी महामंडळ भरती हे सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये येऊ शकतं. तर या तीन जाहिरातीशिवाय आणखी काही अशा जाहिराती आहे की ज्याची विद्यार्थी वाट पाहत आहे आणि तर बघा या जाहिराती कोणत्या आहेत. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात जी आहे ते रेशीम संचालनालय नागपूर. तर यामध्ये एकूण एकशे पासष्ट जागेसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये गट अ, गट ब, गट क आणि गट ड या सर्व पदांचा समावेश असणार आहे. गट डच्या एकूण दहा जागा आहे, गट कच्या एकूण दोनशे अठ्ठावन्न जागा आहे. यामध्ये लिपिक वगैरे, मेकॅनिक, क्षेत्रसहाय्यक यासारख्या पदांचा समावेश असणार आहे. गट बच्या पण जागा या ठिकाणी पस्तीस आहे आणि गट अच्या एकूण आठ जागा आहेत. तर या भरतीला मित्रांनो मान्यता दिलेली आहे आणि यामध्ये जागेनुसार तपशील पण जाहीर करण्यात आलेला आहे. तर येणाऱ्या महिन्यामध्ये हे सर्वात मोठी भरती या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. तर नंबर दोनची भरती असणार आहे महाराष्ट्र नगर परिषद. तर मित्रांनो यामध्ये पण बघा गट अ, गट ब आणि गट क या तीन पदांचा समावेश असणार आहे आणि या ठिकाणी डिव्हिजननुसार कोणत्या ठिकाणी किती जागा आहे हे जाहीर करण्यात आलेलं आहे. गट अच्या किती जागा आहे, गट बच्या किती आहे, गट कच्या किती आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे आणि आगामी महिन्यामध्ये हे पण भरती येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, नंबर तीनची जाहिरात असणार आहे जल व भूमी व्यवस्थापन संस्था. यासाठी पाचशे शेहेचाळीस कोटीचा आराखडा तयार करण्यात आला आहे. नव्या क्षेत्रात प्रभावी पदार्पणासाठी अधिक अनुदानाची मागणी तसेच पदभरतीचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. या नव्या प्रयत्नामुळे महाराष्ट्रातील जल व मृद व्यवस्थापनामध्ये नवे पर्व सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, जल व मृद विभागामध्ये पण भरती प्रक्रियेसाठी सुरुवात करण्यात आलेली आहे आणि या भरतीसाठी प्रस्ताव पण सादर करण्यात आलेला आहे. एस एस सी मार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये बघा S S C C G एलची जाहिरात येणार आहे नऊ जून दोन हजार पंचवीसला. S S C C G S एलची जाहिरात येणार आहे तेवीस जूनला, म्हणजे दहावी पासवर. नंतर S S C M टीची जाहिरात येणार आहे सव्वीस जूनला. तर हे ठीक आहे, तर या जाहिराती या तारखेला जाहीर होणार आहे, म्हणजे जून महिन्यामध्ये तीन मोठ्या भरती या ठिकाणी येणार आहे. नंतर त्यानंतर S S C J E पण आहे, नंतर त्यानंतर S S C G D constable पण आहे. कॉन्स्टेबल जाहिरात आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये येणार आहे.
तर बघा मित्रांनो, काही दिवसा अगोदर यू पी एस सी मार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, सिव्हिल सर्व्हिसची प्रिलिमची जाहिरात येणार आहे. ते सव्वीस जाहिरात येणार आहे चौदा जानेवारी, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला ही जाहिरात या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे. आणि चोवीस मेला याची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या काही महत्त्वाच्या जाहिराती आहे, ह्या दोन हजार पंचवीसमध्ये शंभर टक्के येणार आहेत. ठीक आहे. तर याबाबत संपूर्ण जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवून देईन. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर या जाहिरातीबाबतची आणखी अपडेट आले की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.